maharashtra त अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. कोकणातल्या काही जिल्ह्यांमध्ये त्याचप्रमाणे मध्य maharashtra तल्या घाट भागातल्या तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उत्तर मध्य maharashtra तल्या काही जिल्ह्यांमध्ये देखील तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बातमी कोल्हापूर जिल्ह्यातून. कोल्हापूर जिल्ह्यातील पंचेचाळीस हजार हेक्टर ऊस पुराच्या पाण्याखाली गेलाय. गेल्या आठ दिवसांपासून संततधार पाऊस कोसळत असल्याने नद्यांचं पाणी पात्राबाहेर आलंय. त्यामुळे नदीकाठावरील ऊस आणि भात पिकं पाण्याखाली गेली आहेत. ऊसाच्या शेंडामध्ये पाणी आणि माती गेल्याने ऊस कुजण्याची प्रक्रिया वेगाने होणार आहे आणि याचं सर्वाधिक नुकसान शिरोळ, हातकणंगले आणि करवीर तालुक्याला बसणार आहे.
ते पाणी वायाला ना काय ना पाणी.
Nanded जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस सुरू आहे. हदगाव तालुक्यामध्ये आठवडाभरापासून सूर्यदर्शन झालेलं नाहीये. एकतर संततधार पाऊस नाहीतर ढगाळ वातावरण यामुळे पिकांवर अळीचा प्रादुर्भाव झालाय. सोयाबीन, तूर, मूग, उडीद यांसारखी पिकं धोक्यामध्ये आली आहेत. अळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शेतकरी विविध औषधांची फवारणी करतायत. मात्र फवारणीचा आवश्यक असा उपयोग होत नसल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचं वातावरण आहे. बातमी भंडारा जिल्ह्यातून. भंडारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांची शेतीचं लाखोंचं नुकसान झालंय. पलाडी गावातील गिदमारे या शेतकरी कुटुंबियांची सहा एकर बागायती शेती पावसामुळे पाण्याखाली गेल्याचं कळतंय. शेतातील काकडी, कारले, गलगले, मिरची, टरबूज या पिकांची नासाडी झाली आहे. जवळपास दहा ते बारा लाख रुपयांचं नुकसान झालंय. सरकारनं तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. सततच्या पावसाने सोयाबीनची पाने पिवळी पडत असून पिकांची वाढ खुंटलेली आहे. तर पाऊस पाऊस काळात कोवळ्या सोयाबीनची काय काळजी घ्यावी याबाबत सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांना मार्गदर्शन सल्ला देण्यात आला. पुणे जिल्ह्याच्या सर्वच परिसरांमध्ये यंदा जोरदार पाऊस झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांची ऊस लागवडची लगबग सुरू झाली आहे. ऊसाच्या शेतीला यंदा पुरेशा प्रमाणामध्ये पाणी मिळेल या आशेने शेतकऱ्यांकडून सध्या आपल्या शेतामध्ये ऊस लागवडीची लगबग पाहायला मिळते आहे.
नाही नाही बुमगे नाही रे बुमगे.
शेतकऱ्यांकडून सध्या दोनशे पासष्ट आणि शहाण्णव शहाऐंशी शून्य बत्तीस यांसारख्या ऊसाची लागवड केली जाते. मावळमध्ये मुसळधार पावसाने भात शेती पाण्याखाली गेली आहे. अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे शेतामध्ये पाणी साचलंय. या साचलेल्या पाण्याचा शेतकऱ्यांना लावणी करण्यासाठी उपयोग होतोय. नंदुरबार जिल्ह्याच्या अनेक भागात तीन दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. या पावसामुळे शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने पिकांचं नुकसान झालंय. तर वीरचक हे धरण, या धरणाची पाण्याची पातळी तीन मीटरने वाढल्याने नंदुरबारकरांना आता काहीसा दिलासा मिळाला.
Zee चोवीस तास.